खराडी येथील वडिलोपार्जित जमिनीच्या फसवणुकीप्रकरणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रशासनाकडे दाद मागूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यानं पीडित शेतकरी शेख कुटुंबानं अखेर टोकाचा निर्णय घेतला. प्रशासनाच्या दिरंगाईला आणि भूमाफियांच्या त्रासाला कंटाळून शेख कुटुंबीय येत्या 22 जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सहकुटुंब आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. पत्रकार परिषदेत आरिफ कासम बेग, राजाभाऊ चौधरी, प्रभा करपे, हसीना शेख, वकील ताहीर खान, फिरोज बेग, आसिफ शेख हे बोलत होते. वडिलोपार्जित जमिनीपैकी 125 आर आणि 24 आर इतकी जमीन काही अटी व शर्तींवर सन 2006मध्ये गोयल गंगा डेव्हलपर्सला केवळ विकासासाठी, तेही 18 महिन्यांच्या मुदतीसाठी देण्यात आली होती. जयप्रकाश गोयल, अतुल गोयल आणि अमित गोयल यांनी आमची फसवणूक केली असा गंभीर आरोप अर्जदार हसीना अनवर शेख यांनी केला. आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केला. या जमिनीवर न्यायालयाचा आदेश असतानाही बेकायदेशीरपणे सदनिका विक्री करण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केला. याविरोधात आवाज उठवल्यानंतर 3 मे 2021 रोजी तब्बल 200 ते 400 गुंडांच्या जमावाने बेग आणि शेख कुटुंबांवर प्राणघातक हल्ला केल्याची तक्रार नमूद करण्यात आली आहे. कोरोना काळात जमावबंदी लागू असतानाही हा हल्ला झाला, मात्र पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नाही असा दावा कुटुंबानं केला आहे. असे व्हिडिओ देखील यांनी पत्रकार परिषदेत दाखवले. चंदननगर व खराडी पोलीस स्टेशन, पुणे महानगरपालिका तसंच दुय्यम निबंधक कार्यालयांकडे वारंवार तक्रारी करूनही अधिकारी दोषींनाच पाठीशी घालत असल्याचा आरोप बेग आणि शेख कुटुंबांनी केला. न्याय न मिळाल्यास बेमुदत साखळी उपोषण व आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारण्याचा निर्णय कुटुंबानं व्यक्त केला आहे. या काळात कुटुंबाला काहीही दगाफटका झाल्यास त्याची जबाबदारी प्रशासन व संबंधित भूमाफियावर राहील असा इशाराही या कुटुंबांनी दिला आहे.
आरिफ कासम बेग, राहणार सर्वे नंबर 22/2, बेगनगर, खराडी. आज या ठिकाणी इथं येण्याचं कारण हे आहे की जयप्रकाश सीताराम गोयल, अतुल जयप्रकाश गोयल, अमित जयप्रकाश गोयल यांची जी Goel Ganga developers India private limited company आहे, या कंपनीकडून आमची जागा घेऊन आमच्याकडे 2006 21 जानेवारी म्हणजे नेमकं आजपासून बरोबर 20 वर्षापूर्वी त्यांचं आमचं डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट झालं होतं. त्यानुसार त्यांनी आम्हाला आमच्याकडून ज्यावेळेस व्यवहार केला त्यानंतर कन्स्ट्रक्शन कॉस्ट म्हणून आमच्या रकमेतलेच पैसे ठेवून घेतलेत आणि ते 53,500 स्क्वेअर फीट बांधकाम त्या बदल्यात बांधून देणार, 2 वर्षात देणार असं त्यांचं ठरलं होतं. परंतु आजपर्यंत आज तागायत काही दिलेलं नाही. मध्यंतरीच्या काळात त्यांचे आमचे बरेच दावे चालू झाले. आता आमचा ठरलेला मोबदला त्यांनी दिला नाही. आम्हाला टेम्पररी अकोमोडेशन, आम्ही ज्या राहतोय राहती घरं आम्हाला तोडून मागं टेम्पररी अकोमोडेशन करून दिलं. ते टेम्पररी अकोमोडेशन काढून घेण्यासाठी आमच्यावरती गुंडांकरवी, पोलिसांकरवी, कॉर्पोरेशन करवी सगळ्यांकडून दबाव त्यांचा चालू आहे. आजची परिस्थिती अशी आहे की आम्हाला तिथून म्हणजे आमचं ठरलेलं बांधकाम आजपर्यंत दिलेलं नाही. ठरलेलं जे बांधकाम केलं त्यांनी ते विकत चालले. त्या विरोधात आम्ही कोर्टात दावे दाखल केलेले आहेत. त्यातल्या एका दाव्यात 16/4/2024 एक अशी ऑर्डर झाली की यांनी कुठलीही सदनिका किंवा व्यावसायिक गाळा विकू नये अशी ऑर्डर असताना देखील त्यांनी आजपर्यंत त्या ऑर्डर नंतर जवळजवळ 60 ते 70 व्यावसायिक गाळे आणि फ्लॅट म्हणजे फ्लॅट आणि दुकान विकून टाकलेत त्यांनी. आणि ते सरकारच्या म्हणजे न्यायालयाच्या कुठल्याही आदेशाला ते मानत नाही. त्यांचे आम्ही बरेच दावे त्यांच्या विरोधात आम्ही जिंकलेले आहेत. ते अपिलात गेले, त्यांचे अपील फेटाळले गेलेले आहेत. रजिस्ट्रारला देखील आम्ही पत्र दिलं होतं की या सदर बाबतीत असा असा निर्णय झालेला आहे, तुम्ही कुठलाही व्यवहार ह्याच्यावरती करू नका. त्यांनी आमच्या ह्याला जुमानलं नाही. आमच्या घरावर हल्ले झाले. हल्ले झाले असताना देखील आम्ही पोलिसांकडे तक्रार देण्यात गेलो तर पोलिसांनी आमच्यावरतीच अदखलपात्र गुन्हे दाखल केलेले आहेत. कोरोनासारख्या काळात म्हणजे महामारीचा कायदा लागू असताना देखील 200-300 त्यांचे गुंड येतात, आमच्या घरावर दगडफेक करतात. आणि आमच्या म्हणजे आम्ही संरक्षण कायद्याने दिलेलं संरक्षण पण आम्ही स्वतःच करू शकत नाही. आम्ही जर संरक्षण स्वतःच करण्याचा प्रयत्न केला आमच्यावरतीच गुन्हे दाखल आहेत. आत्ता जो 16/4/2024 पण ऑर्डर झाली, त्या ऑर्डरचं पण आम्ही त्यांना सांगितलं कंटेम्प्ट का दाखल करा ना तर काही करा, मला काही फरक पडत नाही, अशी त्यांची ही भाषा आहे. म्हणजे कायदा कशासाठी असतो किंवा न्याय भेटण्यासाठी. आता न्याय दिला न्यायदेवतेने, त्या न्याय देवतेने न्याय दिलेला त्याचा देखील यांना आदर नाही आणि त्याची भीती देखील नाही. मग आमच्याकडं दुसरा काही पर्याय नव्हता, आम्ही तुमच्याकडे आलोय, न्याय भेटावा. आणि आम्हाला जर न्याय नाही भेटला त्या बाबतीत आम्ही सदर उच्चस्तरीय जेवढे अधिकारी असतील किंवा खालच्यापर्यंत जे रजिस्ट्रार असतील त्यांना आम्ही 2025 रोजी एक अर्ज दिला होता की बाबा सदर अशी अशी आमच्या बाबत फसवणूक झाली, आमच्यावर आम्हाला न्याय भेटावा, संबंधित अधिकाऱ्यांवरती विभागीय चौकशी करून कारवाई करण्यात यावी. त्या पत्राची दखल घेतली गेली नाही. मग त्या विरोधात त्याची काही दखल घेतली गेली नाही. मग आम्ही 29 डिसेंबर 2025 रोजी दुसरं निवेदन दिलेलं आहे. सगळ्यांना म्हणजे वरिष्ठांपासून खालपर्यंत सगळ्यांना अर्ज दिलेला आहे. संबंधित जे जे अधिकारी असतील किंवा काही असतील, शासन प्रशासन सगळ्यांना दिलेले आहे. तर 29 आता आम्ही सांगितलं की त्यांना आम्हाला जर न्याय नाही भेटला त्या पण पत्राची दखल घेतली नाही. मग त्यामध्ये आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं.
तुम्ही एक आंदोलन करणार आहात त्याविषयी सांगा.
हा, तर आम्ही ते त्यामध्ये ज्या पत्रात नमूद केलेलं आहे की बाबा जर आम्हाला न्याय नाही भेटला तर 22 जानेवारी 2026 पासून आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयासमोर साखळी उपोषण करणार आहोत. आणि तरी देखील न्याय नाही भेटला तर 25 जानेवारी 2026 पासून आम्ही आमरण उपोषण सह कुटुंब तिथं बसणार आहोत जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही. हे आमची म्हणजे
साखळी उपोषण नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते प्रभा करपे, खराडी. मला बेग कुटुंबाबद्दल जी माहिती सोशल मीडियाद्वारे जी समजली, त्यानंतर मी तिथं भेट दिली. पण त्यांचा जो डॉक्युमेंटरी आणि कायदेशीर रिलेटेड जे कागदपत्र आहेत, ही कागदपत्र पूर्ण ग्राह्य धरलेली आहेत आणि त्यामध्ये प्रशासन आणि हे कार्यव्यवस्था यांच्याकडनं दुर्लक्ष होत आहेत आणि त्यांना न्याय भेटत नाहीये. न्याय भेटत नाही म्हणजे त्यांना जो मोबदला देणार होते तो मोबदला देण्याचे जे फ्लॅट आहे ते फ्लॅट पुन्हा बिल्डर विकत आहेत आणि ते सगळे फ्लॅट गेल्यानंतर त्यांना कोणताही मोबदला न मिळाल्यानंतर जे आता राहतात, ज्यांना ॲम्युनिटी स्पेस म्हणून त्यांना राहण्याची जागा दिलेली आहे, तिथून पण ते काढू शकतात. तर कोर्टाचा निर्णय त्यांना आलेला आहे की त्यांना ते त्यांना योग्य ते मोबदला द्यावा. हा बिल्डरने कुठं ना कुठेतरी लक्ष घेऊन ह्या बेग कुटुंबांना त्यांचा योग्य त्या मोबदला देऊन हा विषय पूर्ण जर केला नाही काही येणाऱ्या दिवसात, तर बेग कुटुंबातील पूर्ण फॅमिली ही उपोषणला बसणार आहेत आणि जोपर्यंत त्यांना न्याय भेटणार नाही, त्यांचा मोबदला मिळणार नाही, तोपर्यंत ते उपोषण कंटिन्यू करतील.